नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील बचत गटांसाठी पाच ते वीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज वाटप केलं जाणार आहे आणि तेही चार टक्के दरानं आणि परतफेड मात्र तीन वर्षासाठी असणार आहे. नेमकं योजना कोणती आहे, कोणते बचत गट या योजनेसाठी पात्र असणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिले जाणारे कर्ज बचत गटातील महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी पाच लाख ते वीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्या बाजूला ज्या काही महिला बचत गट असतील त्या बचत गटांना जर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गटामध्ये खूप सारी मोठी प्रगती करायची असेल तर मोठे कर्ज घेणं अत्यंत आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत किती व्याजदर आकारले जाणार ही सुद्धा गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. एखादा बचत गट जर पाच लाखापासून ते वीस लाख रुपयापर्यंत जर बचत गटाचं कर्ज उचललं तर त्यांना फक्त चार टक्के दराने व्याजदर आकारला जाणार आहे. आता चार टक्के दर म्हणजे किती, तर महिन्याला चार टक्के नसून दर साल दर शेकडा चार टक्के म्हणजे शंभर रुपयाला वर्षाला चार रुपये व्याज असणार आहे. त्याच्यामुळे ही रक्कम अतिशय निग्लेक्ट असल्यामुळं बचत गट खूप सारी प्रगती करू शकतात. या योजनेअंतर्गत बचत गटांना दिलेल्या कर्जावर किती व्याज लागणार ही गोष्ट आपल्याला माहिती झाली आहे, परंतु नेमकं हे कर्ज घेतल्यानंतर म्हणजे पाच लाखापासून ते वीस लाख रुपयापर्यंतचा निधी जर आपण प्राप्त केला कर्ज स्वरूपामध्ये तर नेमकं किती वर्षामध्ये तो पेड करावा लागणार ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, महिला बचत गटांनी जर या ठिकाणी पाच लाख रुपयापासून ते वीस लाख रुपयापर्यंत जर कर्ज घेतलं तर त्यांना तीन वर्षाच्या आत या ठिकाणी व्याजासकट कर्ज फेडावं लागणार आहे. तीन वर्ष म्हणजे छत्तीस हप्ते तुम्हाला भेटणार आहेत, बारा त्रिक छत्तीस, त्याच्यामुळं छत्तीस महिन्यामध्ये तुम्हाला हे कर्ज व्याजासकट बँकेला कर्ज परत करायचं आहे. त्याच्यामुळं महिला बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाची, याचा अर्थ एक होणार आहे की जर तुमचं बचत गटासाठी बचत गटामार्फत तुम्ही जे घेतलेलं कर्ज आहे त्याचा कालावधी जर मोठा नसेल तर नक्कीच त्याचा व्याजदरसुद्धा कमी असणार आहे आणि व्याजदर कमी असल्यामुळे त्याला व्याजसुद्धा कमी असणार आहे. त्याच्यामुळे हे अतिशय परवडेबल कर्ज आहे. प्रत्येक महिला बचत गटांना जर हे कर्ज भेटलं तर नक्कीच ते खूप सारी मोठी प्रगती करू शकतात. त्याचबरोबर महिला बचत गट कर्ज योजना दोन हजार पंचवीसचे लाभार्थी तर महाराष्ट्र राज्यातील बचत गटातील महिलांना बचत गट कर्ज योजनेचा लाभ दिला जातो. त्यासाठी महिला बचत गट असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जो बचत गट थोडा सिनियर असेल, जो बचत गटाची व्यवहार थोडा खूप चांगल्या प्रकारे झालेला असेल, अशा बचत गटांना मात्र या ठिकाणी शासन प्राधान्यक्रम देणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील बचत गटातील महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी महिला कर्ज योजना अंतर्गत नाममात्र अटी व शर्तीवर चार टक्के व्याजदराने पाच लाख ते वीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज तीन वर्षाच्या कालावधीसाठी दिले जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही महिला बचत गट आहेत अशा महिला बचत गटांना योजनेचा फायदा व्हावा या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दोन हजार पंचवीसमध्ये जे काही बचत गटाचे निर्णय, ज्या काही बचत गटासाठी योजना महाराष्ट्र सरकारनं घेतलेल्या आहेत त्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की तुमचा जे काही प्रश्न असेल तो नक्की कळवा. धन्यवाद.